H M Ghatmatha news.
सांगलीतील वैद्यकीय महाविद्यालयीन तरुणीवर गुंगीचे औषध देऊन सामूहिक बलात्कार, तिघांना अटक. सांगलीतील एका वैद्यकीय महाविद्यालयीन तरुणीवर गुंगीचे औषध देऊन तिघांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. याबाबत पीडित तरुणीने विश्रामबाग पोलिसात तिघांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. पीडित तरुणीला मूव्ही पाहण्याचे सांगून सांगलीतील एका फ्लॅटमध्ये नेऊन तिच्या ड्रिंकमध्ये गुंगीचे औषध घालून तिघांनी सामूहिक बलात्कार केल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या दोघांचा आणि एका सांगलीतील तरुणाचा समावेश आहे. याबाबत विनय विश्वेश पाटील, वय वर्ष तेवीस, राहणार आंतोळीकर नगर, सोलापूर, सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय वर्ष वीस, राहणार सिंहगड रोड, पुणे आणि याचा मित्र तन्मय सुकुमार पेडणेकर, वय वर्ष एकवीस, राहणार अभयनगर, सांगली असे तिघा संशयित तरुणांची नावे आहेत. याबाबत विश्रामबाग पोलिसांनी संशयित तिघांना ताब्यात घेतले आहे. तर याबाबत विश्रामबाग पोलीस अधिक तपास करत आहेत.
H M Ghatmatha news.